भाऊन काम केले की नाही? मग भाऊन काम केले, भाऊन बॅनर लावले, भाऊ काम कुठं आहे? काम आहे कुठं?
संजू भाऊचं पारडं जड राहील, ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
कापाशी ना कापसाले भाव ना आमच्या मालाले भाव. हा यायचं किराणा दुकानचं म्हणा, बिवजाई मटेरियलचे भाव उतरता का? आमच्या शेतकऱ्याच्या राज्यातून 1000 रुपये कापसाचे भाव कमी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या विशेष कार्यक्रमात. आपण सध्या आहोत बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील धामणगाव बडे या गावात. या ठिकाणी बुलढाण्यात यावेळेस अति तटीची आणि अत्यंत चुरशीची अशी लढत पाहायला मिळते आहे. त्याचं कारण असं आहे की यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघात दोन शिवसेना एकमेकांच्या विरोधात या ठिकाणी उभ्या आहेत. एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत जयश्री शेळके, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत संजूभाऊ गायकवाड. हे दोन उमेदवार या ठिकाणी तगडे उमेदवार पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यावेळेस या ठिकाणी कोण बाजी मारणार आणि धामणगाव बडे या ठिकाणच्या नागरिकांना नक्की काय वाटतं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया काय येणार, या ठिकाणच्या जनतेच्या मनातील आमदार कोण हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणच्या जनतेला नक्की काय वाटतं आहे त्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया जनतेला नक्की काय वाटतंय. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्यात कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळत आहे? या ठिकाणी अनेक उमेदवार मैदानात आहे, परंतु चुरशीची लढत जी आहे ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय भाऊ गायकवाड आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्री शेळके यांच्यात ही लढत पाहायला मिळते आहे. हे दोन उमेदवार या ठिकाणी अत्यंत तगडे मानले जात आहेत. तुमच्या या ठिकाणी एक मतदार म्हणून तुमचा कौल कुणाच्या बाजूने, काय वाटतंय, कसं चित्र पाहायला मिळणार?
जयश्रीताई शेळके.
जयश्री शेळके त्या निवडून येतील असं का बरं वाटतं आपल्याला?
फ्रेश चेहरा आहे, नवीन चेहरा आहे आणि समाजात वावरणारा चेहरा आहे. राहिला सवाल विकासाचा, तर शहराचा विकास झाला म्हणजे खेड्याचा विकास होत नाही. नुसता बुलढाण्याचा विकास झाला म्हणजे पूर्ण मतदारसंघाचा विकास होत नाही. 77-75 वर्ष झाले देशाला स्वतंत्र भेटलेला आहे. गावखेड्याची परिस्थिती आज बी तशीच आहे जशी पहिले होती. चाललेले रस्ते नाही, शेतीचा प्रश्न आहे, शेतमालाला भाव नाही आहे. सोयाबीन 2500 ते 3000चा आज बी विकू राहिला. सुलतानी संकट, आसमानी संकट, शेतकरी बळीराजा परेशानीच आहे सध्या. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कापसाला 10 ते 12 हजार रुपये भाव भेटले. आता 5,500 रुपयाचा कापसाले भाव आहे. सोयाबीनची परिस्थिती एकदम खराब आहे. शेतकऱ्याची कंडिशन एकदम खराब आहे. पुन्हा सुशिक्षित बेरोजगाराला काम नाही. परिस्थिती एकदम विचित्र आहे.
काय वाटतं, 20ला मतदान पार पडणार आहे, 23चा निकाल या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात का पाहायला मिळेल?
जय श्री ताई शेळके.
ऑफकोर्स की जयश्रीताईचाच काम होणार आहे यावेळेस, कारण महायुतीचं सरकार केंद्रात पण आहे आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे, बीजेपी सरकारवरती आहे. रोजगाराबद्दल बोलायचं म्हटलं तर बीजेपी सरकारने रोजगारावर आतापर्यंत कुठल्याच प्रकारची ठोक भूमिका घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे माझं तरी वैयक्तिक मत असं आहे की महाविकास आघाडीचंच सरकार महाराष्ट्रात यायला हवं, जेणेकरून जे दिल्लीत जाऊन मोदी सरकारची चाकरी हे जे महायुतीचं सरकार करते, जेणेकरून हे थांबायला पाहिजे कुठेतरी. आणि त्याचसाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील की आम्ही महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आणणार आहोत.
बुलढाण्यात काय परिस्थिती आहे?
बुलढाण्यात 100%, 99% तरी जयश्रीताईचीच हवा आहे.
नमस्कार.
आगामी काळात बुलढाणा विधानसभेची निवडणूक पार पडते आहे. काय वाटतं एकंदरीत यावेळेस या विधानसभेत कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळणार? एकीकडे महाविकास आघाडीकडनं जयश्रीताई शेळके मैदानात आहे, तर दुसरीकडनं महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. कशा पद्धतीची यावेळेस या ठिकाणी लढत पाहायला मिळते आहे आणि काय चित्र पाहायला मिळेल, काय निकाल पाहायला मिळेल?
मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर असं म्हणू आपण, परंतु संजयभाऊ गायकवाड यांनी या 2-3 वर्षामध्ये भरपूर विकासाची कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे संजूभाऊचं वैशिष्ट्य असं आहे की महिलांसाठी अत्याचार अन्याय ज्या ज्या ठिकाणी होत असेल त्या ठिकाणी संजूभाऊ धावून गेलेले आहे आणि महिलांची मदत केलेली आहे आणि विकासाच्या दृष्टीने भरपूर कामं केलेली आहे. त्याच्यामुळे संजूभाऊचं पारडं जड राहील, ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
काका आपल्या सोबत आहे, काका सोबत बातचीत करूया. काका, काय वाटतं यावेळेस कशा पद्धतीची लढत या ठिकाणी पाहायला मिळेल आणि कोण विजय होईल?
जो शेतकरी का काम करेगा और जो शेतकरी की देखेगा वही पार्टी, वही आदमी निवड़ के आएगा.
जो शेतकरी की बात करेगा वही चुन के आएगा, ऐसा आपका कहना है.
जो शेतकरी का भला करेगा.
कौन से मुद्दे यहाँ पर जो यहाँ पर इम्पोर्टेंट माने जाते हैं?
हमारे सोयाबीन है, कपास है और भाव नहीं है और मजदूरी ज़्यादा लगती है, महंगाई ज़्यादा है और सरकार जो सरकार भाव नहीं दे रही उसको लाकर क्या फायदा है? हमको वही सरकार हो ना जो हमको भाव दे, जो हमारा हित देखे,
जो किसान की बात करेगा वही चुन के आएगा.
वही चुन के आए.
क्या लगता है किसान के हित में कौन सी सरकार रहेगी, महाविकास आघाड़ी या महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. त्यानंतर अजून युवक आपल्या सोबत आहे. काय वाटतं दादा यावेळेस?
मी धामणगाव येथील माजी सरपंच अलीम कुरेशी. आता नुकताच एक वर्षाआधी मी राजीनामा दिलेला आहे. आता माझ्या गावात 100 कोटी 13 लक्ष रुपये असे विकास काम धर्मवीर संजीव गायकवाड यांनी केले असा बोर्ड लावलेला आहे. परंतु मी इथे सर्व जनतेसमोर बोलतो आणि इथे सर्व नागरिकांना माहिती आहे की यो माजी सरपंच आहे मी इथे.
आपण उपसरपंच आहात, माजी
हा, तो इथे कोणत्याच प्रकारचं काम असं झालेलं नाही. 100 कोटी म्हणजे एवढी कमी रक्कम नाही.
आता ग्रामपंचायतला 70 लक्ष रुपये भेटतात वर्षाचे आणि 100 कोटी म्हणजे किती रक्कम झाली, तेवढं काम पण झालेली नाही ते. आणि तिच्यात जे काम आहे तो काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम आहे, जलजीवन मिशन योजनेचे काम आहे, केंद्र सरकारचे काम आहे. तसेच हा जो रस्ता आपण इथे उभे आहे हे माजी आमदार हर्षवर्धन बंटी दादा सपकाळ यांनी मंजूर करून ठेवलेला होता आणि ते या आमदार साहेबांचे म्हणजे कार्यकाळात याचा निधी उपलब्ध झाला आणि तो काम पूर्ण झालेला आहे. म्हणजे प्रयत्न कोणाचा आणि काम कोण दाखवत आहे. जर मी पण सरपंच होतो, जर मी बी असं ठराव घेतलं होतं, इथे 10 लाख रुपयाचं काम, तिथे 50 लाखाचं काम, असे मी पण ठराव पारित करून याचे पण बोर्ड लावू शकत होतो. परंतु तसे आम्ही खोटे नारडे काम केले नाही आणि जे काम सत्य तेच. आता माझ्या कार्यकाळात मी ना स्वतः 2.5 वर्षात 4.5 कोटीचे काम करून दाखवलेले आणि काम आहे ते हायमोस पोल साहेबांनी लिहिलेलं आहे की त्यांनी हायमोस पोल लावले, परंतु त्या आमदार साहेबांच्या निधीतून हायमोस पोल नाहीच आहे. इथे खासदार साहेबांच्या निधीतून 2 हायमोस पोल आहे आणि 8 हायमोस पोल प्रथमतः धामणगाव येथे आणणारा मी आहे. इथे हायमोस पोलची कोणाला हे माहीत नव्हतं की कुठे लावायचे, कसं लावायचे आणि हायमोस पोलची व्याख्या पण माहीत नव्हती गावातला, ते आणणारा मी व्यक्ती प्रथम इथे धामणगाव बडेमध्ये. आणि त्यानंतर स्मशानभूमीत आमदार साहेबांनी काम केलेलं आहे मानतो. आमच्याकडे शादीखान्याचं पण काम चालू आहे, हे अल्पसंख्याक विभागाकडून आहे, तो तरी आमदार साहेबांनी जे बोर्ड लावलेले पूर्ण हे काम झालेले नाही, फक्त बोर्ड लावलेले. आणि आज जनतेने जयश्री ताईला डोक्यावर उचलून बसलेलं आहे, कारण की हे जनता काम करत आहे, कार्यकर्ता तो करतच आहे, परंतु ताईचं काम हे पूर्ण जनता करत आहे, कारण ताईने लोकांनी रोजगार उपलब्ध करून देण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. आणि सर्वात प्रथम हे भारतात निर्माण झालेलं आहे ते रोजगाराचा, की प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम पाहिजे आणि मालाला दाम पाहिजे, तर तेच नाही, त्याचसाठी जयश्रीताई शेळके आणि महाविकास आघाडीचे सर्व मंडळी प्रयत्न करणार आहे. आणि महाविकास आघाडी याच मुद्द्यावर निवडणूक लढत आहे की युवकांच्या हाताला काम देऊ आणि मालाला दाम देऊ, तेच पाहिजे. कारण की 2014च्या आधी सोयाबीनचे भाव 4000 ते 8000 पर्यंत होते 2014च्या आधी, आणि आता 24 चालू आहे ते तेव्हा बी भाव 4000च्या आत आलेले आहे, म्हणजे 3200 3300 वर सोयाबीनचे भाव आहे. तर महागाई वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांचे मालाचे दाम हे मागे गेलेले आहे. कापूसचे दाम काँग्रेसच्या वेळी 10,000 ते 12,000 रुपये होते आणि आता आजची परिस्थिती पाहिली आपण तो 6,000 6,500 आणि मागच्या वर्षी तो 5,000 4,500 पर्यंत कापूसचे भाव गेले. तर हे शेतकऱ्यांना मारण्याचं काम सध्या हे महायुतीचे सरकार करत आहे. या माध्यमातून आता जनता हुशार झालेली आहे. जाती ते निर्माण करणारे हे जो लोक आहे ते आता जनतेला समजलेलं आहे की हिंदू मुस्लिम शीख ईसाई बौद्ध याच्यात काही पडलेलं नाही. आपल्याला काम पाहिजे, आपल्याला दाम पाहिजे, आपल्याला मजुरी पाहिजे, आपल्याला रोजगार पाहिजे. याच मुद्द्यावर या 2024ची विधानसभाची निवडणूक होणार आहे आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे 200 पारचा आकडा पार होणार आहे.
यानंतर अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूया. काका, यावेळेस बुलढाण्याची जी निवडणूक पार पडते आहे, कशा पद्धतीचं एकंदरीत या ठिकाणी चित्र आहे? अनेक मुद्दे या ठिकाणी महत्वाचे आहेत, कोणते मुद्दे महत्वाचे आहे आणि काय वाटतं कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक या ठिकाणी चुरशीची ठरणार आणि कोण या ठिकाणी बाजी मारणार, महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा?
उमेदवार फक्त संजय गायकवाड येणार आहे. विकास पुरुष आहे आणि त्याचाच विजय निश्चित आहे. बस.
संजय भाऊ येतील असं का वाटतं आपल्याला?
हा, बिलकुल विकास पुरुष आहे, गोरगरिबाचा मदतगार आहे.
त्यामुळे संजय भाऊ येतील असं वाटतं.
हा, बिलकुल संजय गायकवाड येतील.
दादा, काय वाटतं यावेळेस बुलढाणा विधानसभेत कोण बाजी मारणार, काय वाटतं?
संजय गायकवाड.
संजय गायकवाड. संजय भाऊ येतील असं का वाटतं?
काम केले त्यांना याच्यामुळे.
कामं केले त्यामुळे. त्यामुळे 23चा निकाल काय पाहायला मिळेल?
काय सांगता आता पुढचं काय सांगताय?
या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची मशाल जिंकणार की एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण चालणार?
यावेळेस टक्कर अशी टफ फाईट आहे, मशालच जिंकणार आहे. कारण आहे त्याला, कारण त्याला असं आहे की जे विद्यमान आमदार आहे त्यांचं म्हणजे 30 वर्षापासूनचा वनवास ज्या उद्धव ठाकरेंनी संपवला ते त्यांना बेमान झाले.
मशाल जिंकल असं का वाटतं?